श्री स्वामी समर्थ. हरतालिका व्रत करताना जन्मतारखेवरून राशीप्रमाणे रंग परिधान करा, नक्की फळ मिळेल. रास आणि जन्मतारखेवरून यावर्षी व्रत करणाऱ्या महिलांनी कोणत्या रंगाचे कपडे परिधान करावेत याचे काही नियम शास्त्राने सांगितले आहेत. जन्मतारखेवरून रंग: 1, 10, 19 व 28 लाल, गुलाबी, केशरी रंग. 2, 11, 20 व 29 जन्मतारीख असणाऱ्यांनी सफेद आणि क्रीम कलर. 3, 12, 21 व 30 पिवळा व सोनेरी. 4, 13, 22 व 31 थोडे चमचमणारे रंग सोनेरी, चंदेरी. 5, 14 व 23 हिरवा. 6, 15 व 24 आकाशी निळा. 7, 16 व 25 राखाडी. 8, 17 व 26 राखाडी व निळा. 9, 18 व 27 लाल, गुलाबी व केशरी. राशीप्रमाणे रंग: मेष रास लाल गुलाबी, वृषभ रास क्रीम, मिथुन रास हिरवा, कर्क रास फिकट पिवळा किंवा क्रीम, सिंह रास लाल, गुलाबी, सोनेरी, कन्या रास फिकट हिरवा, तूळ रास क्रीम, आकाशी निळा, वृश्चिक रास लाल, गुलाबी, सोनेरी, धनुरास सोनेरी पिवळा, मकर रास राखाडी, कुंभ रास फिकट निळा राखाडी, मीन पिवळा. तर हे कलर राशीनुसार आणि जन्मतारखेनुसार असून तुम्ही हे परिधान करून नक्कीच फळ मिळवू शकतात.